नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. कोणी रस्ता देता का रस्ता? शासनाच्या विनवण्या करून मुंगुशी बेलवडे येथील बौद्धवाडीने गेल्या अनेक वर्ष रस्त्यासाठी विनवण्या केल्या. या रस्त्याला कोणी वाली आहे का? भारताला स्वातंत्र्य मिळवून आज अनेक वर्ष झाली, परंतु आजही खेड्यापाड्यात जाण्यासाठी रस्ता, पाणी, लाईट याची सेवा पुरवली जात नाही. असेच एक ठिकाण आहे मुंगुशी बेलवडा येथील बौद्धवाडी. या गावाची परिस्थिती अशी आहे की या गावाला जाण्यासाठी रस्ताच नाही. विजेचे पोल कोसळून पडलेले आहेत, पाण्याची लाईन नाही. गावात गेले अनेक वर्षे शासन दरबारी गावकऱ्यांनी चपला झिजवून वारंवार फेऱ्या मारून देखील शासन दरबारी याची दखल घेतली जात नाही. कोणी रस्ता देते का रस्ता अशी वेळ आज मुंगुशी बेलवडा बौद्धवाडी या बौद्धवाडीची झाली आहे. ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो, वारंवार पाठपुरावा करून देखील रस्ता, लाईट, पाणी, वीज याची मागणी करून सुद्धा प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे.
मोठे मोठे खड्डे आहेत चारे बाजूला. हा आहे मुंगोशी बेलवडे बौद्धवाडी यांच्यासाठी आलेला रस्ता. कोणी रस्ता देतं का रस्ता अशी वेळ आलेली आहे आज मुंगोशी बौद्धवाडी या लोकांची. हे पाण्यातून, जंगलातून अशा पद्धतीने प्रवास करत आहेत. आज आपल्यासमोर वंचित बहुजन आघाडीचे युवाचे माजी अध्यक्ष अमितजी गायकवाड आणि अश्विनीताई ठाकूर, पेण तालुका अध्यक्ष, तसेच कार्यकर्ते आपल्यासमोर जाधव साहेब आहेत आणि बेलवडा मुंगोशी बौद्धवाडी इथल्या महिला आहेत. ताई, काय सांगाल तुमच्या समस्या?
काय आता सांगणार, आमच्या समस्या भरपूरच समस्या आहेत. आता रस्त्यावरून जाण्या येण्याच्या, पावसा पाण्यातून, गवतातून आम्हाला सगळीकडून खूपच खूप समस्या आहेत.
म्हणजे आतापर्यंत तुमच्यावर अशी वेळ आलेली आहे, कोणी रस्ता देतं का रस्ता अशी मागण्याची वेळ आलेली आहे.
त्या रस्ता हा अशी वेळ आलेली अशी वेळ आलेली आहे.
आणि
आम्ही अक्षरशः कंटाळलो.
कंटाळून गेलोय आता.
आता कोणाशी बोलण्याची आमची इच्छा नाही राहिली. आमच्याकडे लक्षच नाही द्यायला तयार, तर आम्ही कोणाशी काय बोलणार?
रस्त्याची परिस्थिती खूप गं गंभीर आहे, येताना आम्ही बघितलं.
हो ना, आम्ही पाण्याचा पण हाल काढला. आमच्या लाईटी सुद्धा टायमावर वेळेवर नसतात.
हो ना. आता
बरं, इथंशी जर काही घटना घडली तर त्या घटनेला कशा पद्धतीने तुम्हाला पार करता येतं?
हे पोल बघा, त्या साईडला गेला तर तुम्हाला.
एखादी डिलिव्हरी असेल किंवा मयत झालं तर?
अहो, असेच नेतो पाण्याची गडी लोक त्याच्या झोलीमध्ये त्यांना बसवतात आणि नेतात, तेव्हा त्या गावात पोचू आम्ही. त्यावेळेला त्या गावात पुढची गाडीची सोय.
म्हणजे इथून जी काही परिस्थिती ती अजून किती वर्ष झाली या परिस्थितीला?
या परिस्थितीला आता चाळीस वर्ष झाली.
तरी पण अजूनपर्यंत ग्रामपंचायतनी काय तुम्हाला सपोर्ट केला का?
ग्रामपंचायतीने केला, गाववाले करायला तयार नाही. काय करणार?
पंचायत समितीमधून काय अ, आल्या का, काही गोष्टी आल्या का, मिळाल्या का?
ते आम्हालाच आणायला सांगतात.
आता काय झालं तर तुम्ही घेऊन या, आम्ही आहोत तुमच्या पाठीवर. आता आम्ही काय करणार?
ही आहे बौद्धवाडीची अवस्था रस्त्याची. अ, मुंगोशी बेलावडे इथली अ, परिस्थिती आहे. कोणी रस्ता देतं का रस्ता अशा पद्धतीचे आहे. इथले सरपंच असो, ग्रामसेवक असो, पंचायत समितीचे अधिकारी असो, आज चाळीस वर्ष झाली या रस्त्याला आणि या रस्त्याकडे दुर्लक्ष होत आहे. एखादी घटना झाली तर त्या घटनेला कशा पद्धतीने पार करायची, डिलिव्हरी असेल, मयत झाला असेल तर कशा पद्धतीने न्यायचं, हा मोठा प्रश्न आहे.
आमच्या अक्षर.
Maharashtra police news चोवीससाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.